पती राधेला म्हणतो, अग राधे अग राधे राधे चटक शिकली सपोठे. राधा कृष्ण पलंगावरी दारी भ्रतार हाका मारी. हो राधे कवळ उघड तुझळ करी, राधे चटक शिकली सपोठे. राधे दार उघड ना. राधा म्हणते कृष्णा बाहेर पती उभा आहे, तो म्हणतो दार उघड. म्हणे मग मग आता एक काम कर ना, अगोदर जसा साडेतीन वर्षाचा लहान होता ना तसा पुन्हा साडेतीन वर्षाचा लहान बन. भगवान म्हणतात राधे सर्व सांग, फक्त तेवढंच नको सांगू. पण का मला फक्त एकच मंत्र येत होता मोठा होण्याचा, मला लहान होण्याचा मंत्र येत नाही. बाहेर नवऱ्याची कटकट चालू आहे, राधे दार उघड ना. राधा म्हणते देवा लहान बन ना. रा-, भगवान म्हणले मला शक्यच नाही. कस काय? आणि असं कधी घडलंय का की लहान मुलगा मोठा झाला आणि त्याला न पटल्यामुळे परत एकदा तुमच्या गावात एखादा? आणि मला एक सांगा, मोठं कोणाला व्हावं असं वाटत नाही. प्रत्येकाला काय वाटतं, मी मोठं व्हावं. ऐका ना, या जगातल्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी मोठं व्हावं. या जगातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये एकच चक्कर चाललंय की मी.